नमस्कार मंडळी, मी स्मिता. आज सकाळी गंमतच झाली. मी बागेत गेले बरं का. मला बागेचं वेडच आहे, त्यामुळे झटपट काम उरकायचं एक वेड आहे. त्यामुळं बागेत गेले आणि तिथे मला अक्षरशः बारा वाजता गेलेली दोन वाजलेले पत्ता नाही. हे जेवायला बोलवायला आले तेव्हा मी खाली आले. आणि सांगायची गोष्ट म्हणजे बागेत पळताना अचानकच गेले ना, घाईघाईने काहीतरी करायला गेले आणि तिथेच थांबले. मास्क घातला नाही. मला खूप ॲलर्जी होते बरं का, फुलांच्या वासाने खूप सर्दी भरते. पण इतकी साधी गोष्ट मला आता हल्ली हल्ली हे लक्षात आलं की अशी ॲलर्जी होते. पण इतकी साधी गोष्ट माझ्या काही लक्षात आली नाही आणि मी तिथे बराच वेळ घालवला. तुमचं असं होतं का?